ती
नाही.
अ
भांडे.
भांडे.
हा.
काय करती भांडे?
खेळती भांडे.
भांडे खेळती. एवढा सगळा पसारा काढली, आता हे कोण आवरणार?
टोपी.
कोण आवरणार तो पसारा?
टोपी.
पसारा कोण आवरणार? आणि
काय?
आ
काय आणू?
पसारा कोण आवरणार?
हा?
कोण आवरणार पसारा?
दोन, तीन, पाच, एक, दोन.
झालं. आणि ते पसारा केलेला कोण आवरणार तुला ते विचारते मी. आकडा दाखवते का? फाटा देऊ का तुला?
नाही.
का बर? सॉरी कशी म्हणती? आणू, सॉरी म्हण बर. हा, छोया नाही, सॉरी. कान पकडून सॉरी बोल. <laughs>
दोन, तीन, चार, पाच,
चार, पाच, हा,
सात,
सहा,
सहा, नऊ,
हा, सात,
सात, आठ, नऊ,
आठ, हा, हा.
दहा,
व्हेरी गुड. अकरा,
अकरा, बारा, सात, तेरा.
हा, हा, तेरा, हा, चौदा.